रोजच्या जेवणासोबत किंवा जर तुम्ही चिकन रस्सा, मटन रस्सा किंवा तंदुरी चिकन, चिकन पकोडे जर करत असाल ना तर त्यासोबतसुद्धा हे सलाद खूप छान लागते. नक्की ट्राय करा, खूप टेस्टी यम्मी लागते, आंबट तिखट असं लागते आणि रोजच्या जेवणासोबतसुद्धा हे खूप छान लागते, जेवण रुचकर लागतं. तर नक्की करून बघा. चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर काय करायचं की कांदे घ्यायचे, मोठे कांदे, त्याचे असे गोल स्लाईस करायचे आणि मग त्याच्या लेयर्सना वेगवेगळ्या करून घ्यायच्या किंवा उभे काप केले तरी चालतात आणि छोटे कांदे असतील ना तरी काही होत नाही, टेस्टी झालं म्हणजे झालं बस. तर कांदे घ्यायचे आणि त्याचे असे उभे आडवे तुम्ही काप करू शकता तुमच्या गरजेनुसार, तुम्हाला आवडत असेल तसे, आणि वेगवेगळे असे त्याचे लेयर्स आहे ना वेगवेगळ्या करून घ्यायच्या. तर खूप छान लागतं, नक्की करून बघा. झाला आता स्लाईस वेगवेगळे करून झाले. त्यामध्ये 1/4 टीस्पून जिरं पावडर भाजलेलं, नंतर इथे 1 चम्मच मी कश्मीरी लाल मिर्च पावडर घेतलेला आहे. तुम्ही आपलं साधं मिर्च पावडर घेतलं ना तरी चालेल, जे तुमच्याकडे अवेलेबल असेल. इथे एखादी चम्मच वगैरे मी धनिया पावडर घेतलेला आहे, तर ते पण टाकायचं, खूप छान लागते. नंतर इथे मी व्हिनेगर घेतलेलं आहे 1 चम्मच वगैरे, आणि व्हिनेगर नसेल ना तर काही हरकत नाही, निंबाचा रस एकदम परफेक्ट राहतो. तर इथे एखादी निंबाचा रस तुम्ही इथे टाकू शकता. तर आणि नंतर मग हिरवीगार अशी कोथिंबीर बारीक चिरलेली आणि चवीनुसार मीठ. आता हे तुम्हाला लगेच खायचं असेल तर तुम्ही यामध्ये मीठ टाकून ठेवा, तर म्हणजे छान लागते आणि असे छान नरम येतात ते कांदे वगैरे आणि छान ज्यूसी असे वगैरे लागतात. तर त्याला छान आता काय करायचं, मिक्स करायचं चांगल्या हाताने, हाताने मिक्स करा किंवा टॉस केलं ना तरी चालेल. चांगलं असं एखादी मिनिट तरी अशा प्रकारे तुम्ही मिक्स करून घ्या, म्हणजे जे पण आपण मसाले वगैरे टाकलेले होते ते त्याला छान असे टच झाले पाहिजे. कोणी कोणी इथे तेलसुद्धा वापरतं, तर तेलसुद्धा टाकलं ना तरी चालेल, एखादी चम्मच वगैरे टाकलं तरी चालेल. तर मी इथे मीठ कमी वाटत होतं तर पुन्हा थोडंसं चिमूटभर मीठ इथे टाकलेलं आहे. आता पुन्हा टॉस केलं आणि जी राहिलेली कोथिंबीर होती तीसुद्धा मी इथे टाकून घेतली, त्यालासुद्धा छान असं मिक्स केलं. आता पुन्हा चाखून बघितलं तर तिखट कमीच वाटत होतं, कारण की हे कश्मीरी लाल मिरच आहे, तिखट खूप कमी राहते हे आणि कलर चांगला येतो. तर त्यासाठी मी इथे कश्मीरी लाल मिर्च पावडर वापरलेला आहे. तुम्ही इथे आपलं साधं जे घरचं असते ते सुद्धा वापरू शकता. दिसण्याला काही नाही, चव जरी चांगली लागली पाहिजे. आता नसलं तर मग आपलं साधं तिखटसुद्धा टाकायचं, काही हरकत नाही. आता बघू शकता कॅमेरामध्ये असं हे दिसत आहे, पण जे ओरिजिनल आहे ना इतकं जबरदस्त दिसत होतं कलर वगैरे, आहा खूपच छान. तर बघू शकता तुम्ही, नक्की ट्राय करा असा ही रेसिपी. पटकन होते, 2 मिनिटात होते. आणि ही 2 मिनिटासाठी जरी मुरू दिली ना अशी, आणि बघू शकता 2 मिनिटानंतर मी याला मुरू दिलं चांगलं आणि इतकी सुंदर असा कलर आलेला आहे छान. जे आहे ना कांदे असे नरम येऊन जातात मीठ टाकल्यामुळं आणि खूप टेस्टी लागते, यम्मी लागते. तर जेवण अजून सुंदर चविष्ट लागते, याच्यासोबत जेवायला मज्जा येते. तर नक्की प्रयत्न करा हे करण्याचा. आणि जर तुम्ही मटण, चिकन, पकोडे असे वगैरे करत असाल ना, जेव्हा nonveg वगैरे खात असाल ना, तर हे सलाद त्यासोबत नक्की ट्राय करा, खूप छान लागते. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत टाटा, बाय बाय, नमस्कार.